आणि रिपोर्ट त्यांचा अजून एक आहे, रिपोर्ट सगळे मोबाईलवर असतात ह्या डॉक्टरांच्या. आणि माझे मित्रच आहेत गिरीश कांबळे आहेत का इथं?
नाही, ते राऊंडला गेले.
राऊंडला गेले की मी त्यासनी आत्ता पण म्हटलं, मागच्या वेळेला पण म्हटलेलं, मागच्या वेळेला जो लॅबवाला धरला त्याचा मोबाईल काढून घेतला तर त्याच्या कॉलिंगमध्ये गिरीश कांबळेसनी कॉल केलेला होता. काल पण काही लोक सांगायला लागलीत की गिरीश कांबळेंचं नाव. मी त्यासनी म्हटलं तुमच्यावर काय आमचा रोष नाही किंवा काय नाही, पण लोकांच्या तोंडात की बाबा ह्या सगळ्याला तुम्ही कोण बघ करते बघा जरा, तुम्ही पण लक्ष द्या. म्हणजे त्यांच्यावर कारवाई व्हावी किंवा तो माणूस चुकीचा आहे असं नाही, पण लोक जर काल बोलत असतील तिथं येऊन की बाबा अमुक अमुक माणूस आहे लक्ष द्या, तर ते बघितलं पाहिजे. आमचा काय आमचं एकंदरीत काही सिस्टीम सुधारावी, वैयक्तिक कुणाबद्दलचा रोष नाही.
नाही, नक्की. नाही, सिस्टीम पूर्णपणे सुधारण्याचं चालू आहे आपलं आणि नक्की सुधारून देईल. माझ्या टेन्युअरमध्ये तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील एवढंच आश्वासन देतो.
मग तुम्हाला जाऊ देणार नाही मग आम्ही.
<laughs> सोडणार नाही.
होईल तेवढं चांगलं करण्याचा माझा प्रयत्न.
ते पैसे मग आमचं म्हणणं होतं की ते हे जे पैसे काल लोकांचे आहेत, गोरगरीब आहेत सगळी, बघा तुम्ही तुम्ही बघितलं असेल एका साडेसात हजार रुपये ऊस मजूर, ऊस तोडणी मजूर आहे, साडेसात हजार रुपये घेतलेले आहेत. आपल्याकडे लॅब आहे ना सर, बावीसशे, सोळाशे, सतराशे, पंधराशे, हे बरोबर नाही सर. त्यामुळे त्या आता ती जी डॉक्टर आहेत ती काल कुणाची नावं तिथं ऑन ड्युटी असणाऱ्यांची घेतलेली, जी जबाबदार असतील त्यासनी ते त्यावेळी लॅबवाल्याला बोलवून घ्या म्हणा, त्यांच्याकडे
त्या हं.
त्यांच्याकडे वसूल करून घ्या
ते लॅबवाले
लॅबवाल्यांचा नंबर आहे.
पैसे ते.
ते पैसे जे आहेत त्यांना वापस करायला लॅब
हां, पैसे वापस करायला सांगा त्यासनी, आमच्याकडे नंबर आहे सगळ्यांचं, ते पैसे लॅबवाल्याला बोलवून घ्या.
लॅबवाल्याला बोलून घे.
आणि त्याच्यावर काय त्याच्या आणि लॅबवाल्यांचं सर काय झालं, मागच्या वेळेला पण सांगितलेलं, त्यांच्याकडे लॅबच्या डॉक्टरची सही कोऱ्या कागदावरती खाली सही करून ठेवलेले आहे आणि शिक्के मारून ठेवलेले आहेत. कळालं का तुम्हाला? नाही कळालं?
कळलं?
कुठे ठेवलं?
लेटर हेड रिपोर्ट जे आहेत कोऱ्या कागदावरती सही मारून ज्या डॉक्टरांच्या नावानं रजिस्ट्रेशन झालेलं आहे लॅबचं ते ठेवलेलं आहे आणि ह्या पोरासनी सगळ्यासनी दिलेलं आहे.
हं.
किती रिपोर्ट असतील त्याचं पैसे ठरलेलं आहे. नंतर काय तो काय असेल तो फक्त प्रिंट मारतोय, ऑलरेडी डॉक्टरची सही आहे, कुणीही त्याला तपासत नाही. एक भाग. आणि दुसरा, हे रिपोर्ट पेशंटला पण देत नाही, हे रिपोर्ट राहते डॉक्टरांच्या मोबाईलवरती. काल अनेकांच्या फाईल तपासल्या आम्ही, फाईलमध्ये नाहीत ना रिपोर्ट सर, रिपोर्ट कुठे गेले? पैसे तर घेतलेले आहेत, रिपोर्ट फक्त डॉक्टरांच्या मोबाईलवरती. कसं चालायचं सर?
अवघड आहे हो.
गंभीर बाब आहे.
म्हणजे कागद वाचवा म्हणून साठी त्यांनी मोहीम वापरल्या.
रिपोर्ट तर द्यायला पाहिजे ना.
माणूस वाचवा.
लोकांना रिपोर्ट तर द्यायला पाहिजे.
हं. रिपोर्ट असेल लॅबवाल्याला मी बोलून घेतो. त्याच्यावर कारवाई करण्यासाठी सांगितलेलं आहे की गव्हर्नमेंट प्रिमायसेसमध्ये येऊन जर तो असं हे करत असेल तर त्याला शासकीय नियम
काय टेस्ट केलं ते काय कळणार पण.
फोटो पण घेतलेत ना, तुम्हाला मिळाले असतील फोटो त्या दोघांचे?
शासकीय नियमानुसार त्याच्यावर कारवाई.
नाही, त्या दोन लॅबवाल्यांचे फोटो मिळाले असतील.
फोटो आलेत माझ्याकडे पण.
हां, यांनी काढलेले, एका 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 नातेवाईकानं फोटो काढलेले पैसे देताना, दोन वेळेला दोन वेगळे वेगळे लॅबवाले आलेले.
डायरेक्ट बंद
सर पण होते काल, म्हणजे लेट आलेले, पण तुमचा माणूस होता.
बापरे.
बापना सर नमस्कार.
मग आता सर काय कारवाई करणार आहे का नुसतं का नुसतं तुम्ही आम्हाला सांगून जाणार आहे?
काय कारवाई होईल सांगा ना सर आम्हाला, आम्ही आलो आता भेटायला, पण काय तर रिझल्ट निघायला पाहिजे.
नुसतं मुद्दा सांगा तुम्ही.
एक लोकांचे पैसे परत मिळतील ती ही एक चांगली बाब आहे, त्याबद्दल आम्ही स्वागत करतो.
करून घेऊ त्यांना, त्याला बोलवतो मी
हां,
ते उगाच आम्ही गेलो परत आहे तसं चालू राहणार हे असं काय व्हायला नको.
इतर विभागांचं जर बघितलं सगळा तर सी पी आरमधनं किमान आठ दहा लाख रुपये रोजचं सर गोळा केलं जातं. आणि ही खरी खरोखर गरीब लोक आहेत. बाकीचे लोक मिळ मिळवतात नाही इथं बाकी सगळ्या. पडदा वीस हजारला विकणारे लावणारे सी पी आरच आहे, माहीत असेल तुम्हाला, माहीत असेल सुद्धा कदाचित. पडदे असले वीस वीस हजार रुपये दर लावलेले, साधे पडदे दोनशे रुपयाचे, त्याचं बिल केलेलं मोठं गाजलंय सी पी आरमधलं प्रकरण.
मागच्या काळामध्ये
हां, मागच्या काळातच. त्यामुळे हे बरंच काय काय चालतंय. तर तिकडं आम्ही कुणी बघायला नाही, आम्हाला त्या भ्रष्टाचारामध्ये अजिबात भाग घ्यायचा काही कारण पण नाही, आम्हाला गरज पण नाही, खात्यात खाऊ देत पुरं नाही असं समजून चालू. पण आमच्या गर गरिबाच्या खिशावर कुणी आता ते दरोडा टाकू नये.
नाही होणार नाही.
असं व्हायला नको फक्त डीनच बदला लागलेत आणि रुटीन आहे ते चालू आहे.
आणि
आणि सिस्टीम आतमध्ये तशीच आहे सर.
नाही म्हणजे.
दोन डॉक्टर नऊ ते पाच हजर राहिले पाहिजेत. लॅब ही चोवीस तास. तिथल्या माणसाला लॅबमधल्या सांगा की तू ते बन्यान घालून झोपायला आलेला नाहीस. नाही, ब खरंच आहे ते बन्यान आणि फक्त बरमुडा नसतोय म्हणायचं, पण बन्यानवर झोपलेला असतोय.
ठीक आहे. राहुल राहुलला सांगतो मी परत राहुलला राहुलशी बोलतो
लय हाका मारली तर तो उठून येतोय. म्हणजे आम्ही काल माहिती घेतली यांची, तर येऊन तो खेकसतोय. तर त्याला हे पण सांगा की बाबा तिथं अधिकृत रात्रीच्या वेळेला सुद्धा लॅब चालू राहिली पाहिजे, तपासण्या चालू राहिल्या पाहिजे. इमर्जन्सी असते तर बाहेर जाणार कुठं? पे हॉस्पिटल सुरू आहे तर लॅब का बंद?
जोड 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 जोड.
तर ती लॅब सुरू राहावी, बाहेरची कोण येणार नाहीत. आता असं एकंदरीत सगळ्या सिक्युरिटीला पण तुम्ही सांगितलेलं आहे, ती पण बाब होईल. आणि डॉक्टरांचं मूळ आमचं मागणी मागणी जे डॉक्टर नऊ ते पाच इथं असायला पाहिजेत. आणि इथं जर नसतील तर आम्ही कार्यालय प्रमुख म्हणून आम्ही आम्ही तुमच्या दारात इथे येऊन ठो बाजा ते काय असते ठोबाजा तसं आंदोलन करणार, म्हणजे रिअलमध्ये करणार आम्ही सर, आता करणार. नऊ ते पाच डॉक्टरांनी राहिलं पाहिजे आणि हालचाल रजिस्टर सगळ्या विभागाला पाहिजे. आम्ही कुठेही जाऊन तपासायला चालू करणार. तुम्ही ती एक लागलीच इन्फॉर्मेशन द्यायला. एक तर सी पी आरचं प्रिमाईस सोडून कोणी बाहेर जाता कामा नाही, जाणार असेल तर वरिष्ठांची परवानगी घ्यावी आणि हालचाल रजिस्टरला नोंद असावी आणि नऊ ते पाच इथं असायला पाहिजे. ह्या गोष्टीची अंमलबजावणी व्हावी आणि ते पैसे परत मिळवून देतो म्हटलं त्याबद्दल आम्ही सर्वसामान्य लोकांच्या वतीनं आम्ही तुमचं आभार मानतो. आणि अभिनंदनाला पुस्तक स्वागताला आणायचं होतं पण आम्ही आजार केलो परत येतो. ते पाटील सर कुठे या ना.
आहे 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 हो.